नमस्कार लाईफ ऑफ अन्विषा या माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे तर आज आपण पहाटे लवकर उठण्याची अमर्याद ताकद काय असते ते माझ्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत तुम्ही सकाळी किती वाजता उठता हेल एअरलॉड नावाचं एक जगप्रसिद्ध व्यक्तिमत्त्व आहे ते एक प्रचंड यशस्वी व्यावसायिक होते मोठ्या जिद्दीने त्यांनी एका अपघातामुळे आलेल्या शारीरिक विकलांगतेवर मात केली होती पण दोन हजार आठच्या महामंदीत त्यांचा प्रचंड लॉस झाला अब्जपती हेल कर्जबाजारी झाले पण तो हार मानणारा नव्हता यातून बाहेर कसं पडावं हे विचारण्यासाठी तो आपल्या एका यशस्वी मित्राकडे गेला मित्राने त्याला काय सल्ला दिला असेल बरं हेर तू सवका सकाळी लवकर उठ बाकी सगळं आपोआप होईल या चमत्कारिक सल्ल्याने हेल निराश झाला त्याला काहीतरी वेगळे उपाय अपेक्षित होते काही दिवस त्याने कसे ढकलले पण दिवसेंदिवस निराशा त्याला घेरत होती मग नाहीलाज म्हणून त्याने सकाळी चार वाजता उठायची सुरुवात केली आणि हेल सांगतो त्याचं आयुष्यच बदलून गेलं आणि सूर्योदय इतके जादूई असतात का इतक्या सकाळी उठून काय करावं या प्रश्नावर हेलने एक कोरवड सांगितला तो आहे सेवर्स या आयुष्य बदलून टाकणाऱ्या सहा सवयी आहेत पहिली म्हणजे सायलेन्स ध्यान शांत बसून स्वतःच्या हात डोकावणे म्हणजे ध्यान स्वतःच्या आतल्या चेतनेला स्पर्श करणे म्हणजे ध्यान मनाच्या कम्प्युटरला फॉर्मेट करून व्हायरस रिमूव्ह करणे म्हणजे ध्यान मन प्रफुल्लित आणि ताजदवाना करण्यासाठी आवश्यक असते ध्यान माणसाच्या गरजा किती कमी आहेत आणि सगळ्या चिंता किती व्यर्थ आहेत त्याची आत्मप्रचिती म्हणजे ध्यान अफाट अद्भुत आणि आनंददायी विश्वशक्तीसोबत स्वतःला जोडून घेणे आणि स्वतःच्या मनशरीराचा कणकण प्रफुल्लित करवून घेण्याची कृती म्हणजे ध्यान दोन अफ़र्मेशन सकारात्मक स्वयंसूचना अफर्मेशन म्हणजे स्वसंवाद आता स्वतःला सूचना दे प्रचंड सक शक्तिशाली असलेल्या अंतर्मनावर आपण निश्चित केले ध्येय करून येत्या पाच वर्षात येत्या एक वर्षात पुढच्या एका महिन्यात पुढच्या एका आठवड्यात आणि आज दिवस तर हे काय काय करणार आहे याच्या मनातल्या मनात, मनात पुन्हा पुन्हा रिव्हिजन करणे म्हणजे स्वयं सूचना स्वयंसूचनांमुळे कल्पना खोल अंतर्मनात झिरपतात आणि नाटकीयरित्या सत्यातही उतरतात अंतर्मनाची शक्ती प्रचंड असल्यामुळे तिथे रुजलेला प्रत्येक विचार मग तो चांगला असो की वाईट खराच होतो एखादी गोष्ट हजारो वेळा बोलली तर ती अंतर्मनात प्रक्षेपित होते मग अशुभ कशाला बोलायचे वाईट बोलून विनाशाला आमंत्रण देण्यापेक्षा या सुखांनो या विज्युअलाइज चांगल्या कल्पना मनात गुळवणे तीव्र इच्छा पूर्ण झाली आहे अशी मनातून कल्पना करणे ती पूर्ण झाल्याचा आनंद व्यक्त करणे आणि मन मनपटलावर तिला बारीकसारीक रूपात साकारणं म्हणजे व्हिज्युअलायझेशन कल्पनाशक्ती ही निसर्गाने माणसाला दिलेली सर्वात अनमोल आणि सर्वात प्रभावशाली भेट आहे कल्पनाशक्तीचा योग्य वापर केल्यास साधारण माणसाचं यशस्वी व्यक्तीमध्ये रूपांतर होतं दररोज आपण आपली ध्येय पूर्ण झाली आहेत असं मनात घोळवलं पाहिजे पोहण्याच्या स्पर्धेत सुवर्ण पदकांची रास उभी करणारा मायकेल फेल्प्स म्हणतो ज्यावेळी मला झोप येऊ लागते तेव्हा मला जे नक्की करायचे आहे ते मनातल्या मनात बघण्याचा मी प्रयत्न करतो ऑलिम्पिक विजेती ॲथलिक लेन बिचले म्हणाली होती मागचे चार वर्ष मी एकाच निकाल डो दो, डोळ्यापुढे आणत होते ते म्हणजे मी हातात पदक घेऊन उभी आहे आणि माझ्यावर शांतेत वर्षा होत आहे स्मिथ म्हणाला मी मला हवे असलेल्या स्वप्नाचे रेखाचित्र कागदावर रेखाटतो स्वप्नांबद्दल टिपण लिहितो आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्याला डोळ्यांसमोर उभे करतो प्रसिद्ध उद्योगपती अजिम प्रेमजींना त्यांच्या यशाचे रहस्य विचारले तर ते म्हणाले यश दोनदा एक मिळते एकदम मनात आणि दुसऱ्यांना वास्तव जगात चार शरीरातून आसाला पळवून लावण्यासाठी शरीरातील ऊर्जा वाहती ठेवण्यासाठी मनाने कणखर आणि आनंदी राहण्यासाठी आवश्यक असतो व्यायाम शरीर की मन व्यायाम योगासने प्राणायाम यांच्या माध्यमातून ऊर्जेला वळण न दिल्यास अतिरिक्त बाबीकडे वळते आणि माणूस वासनांचा गुलाम बनतो वाईट सवयींचा गुलाम झालेल्या माणसातले चैतन्य हरपते अशा व्यक्तीला एकाकी असल्याची जाणीव अस्वस्थ करते तो कशावरच एकाग्र होऊ शकत नाही आणि म्हणून तो आनंदी होऊ शकत नाही मनात एक अनामिक भय तयार होते या सगळ्या दृष्ट्या शृंखलेला तोडण्याचा एकच उपाय तो, तो म्हणजे व्यायाम करा डिप्स मारा सूर्यनमस्कार घाला पुलप्स करा ट्रेडमिलरवर घाम गळा प्राणायाम करा शरीरातले चैतन्य जिवंत ठेवा पाच रिडिंग म्हणजेच वाचन पुस्तक वाच वाचणारी माणसं एका आयुष्यात अनेक आयुष्य जगतात तुमच्याच ठेस मागचा शहाणा या न्यायाने दुसऱ्याच्या अनुभवाने हो शहाणे होणारे लोक जगावर राज्य करतात वॉरेन बफे बिल गेट्स मार्क जुगे जुगरबर्ग हे सगळं आठवड्याला दोन पुस्तके वाचन पूर्ण करतात सहा लिहिणे तुमची तुमच्याशी नव्याने भेट होते लिहिण्याने मन रिकामे होते दुःख नाहीसे होते मनात नव्या ऊर्जेचा संचार होतो लिहिल्याने नवे रस्ते उघडतात नव्या प्रगतीच्या वाटा खुलतात संतांनी सांगून ठेवले आहे दिसा माझी काहीतरी लिहीत लिहिल्याने विचार पक्के होतात सकाळी उठल्यावर आज दिवसभर मी काय करणार आहे ते लिहावं एखादी समस्या छळत असेल तर ती लिहून त्याचे उपाय लिहावे मनाला स्वप्नांच्या आकाशात मुक्तपणे पाठवून कागदावर स्वप्ने रेखाटावी ती स्वप्ने पूर्ण करण्यासाठी मी काय काय करणार आहे त्याचं प्लॅनिंग नियोजनही लिहावं रोज स्वतःला कामे नेमून द्यावीत आणि पूर्ण झाली की स्वतःला विजय घोषित करावं लिहिल्याने मन मोकळं होतं चिंतांचं ओझं हलकं हलकं होतं जवळच्या व्यक्तीला पत्र लिहावी कधी प्रेरणादायक किस्से कहाण्या अंतरंग फुलून ऊर्जेचा स्रोत वाहतो या सहा सवयीपैकी प्रत्येक सवयी आय। आयुष्य बदलून टाकणारी आहे वरील सहा सवयीपैकी किती सवयी तुम्ही स्वतःला लावून घेतल्या आहेत आता आपल्यापैकी प्रत्येकाकडे भरपूर रिकामा वेळ आहे तो वेळ नकारात्मक पोस्ट वाचून त्यावर चिंतन करण्यात वाया घालवावा की वरीलपैकी कोणत्याही एका किंवा जमत असल्यास सर्वच गोष्टी अंमलात आणण्यासाठी प्रयत्न करायचा हे सर्वस्वी आपणच ठरवायचे आहे कोणतीही गोष्ट अंगवळणी पडण्यासाठी किमान एकवीस दिवसांचा सराव आवश्यक असतो आणि आपल्याकडे आता कदाचित एकवीस जास्त दिवस लिखाणे असणार आहेत तेव्हा या वेळेचा सदुपयोग करून भावी जीवनासाठी सशक्त मन आणि सशक्त शरीर बनवू अशी वेळ व संधी पुन्हा येणार नाही व ती येऊ ही नाही वेळ आहे स्वतःवर काम करण्याची स्वतःसाठी जगण्याची